नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी आपण काही एक्सटर्नल ॲप्सचा वापर करतो. डॉक्युमेंट स्कॅन करणं म्हणजेच आपण फोटोज काढून त्यांचं रूपांतर डॉक्युमेंटमध्ये करतो, म्हणजेच PDF मध्ये करतो. तर मित्रांनो, येथे WhatsAppने एक नवीन अपडेट आणलेला आहे, ज्याचा वापर करून आपण WhatsAppचा वापर करूनच येथे काही फोटोजचं रूपांतर डॉक्युमेंटमध्ये करू शकतो. म्हणजे येथे आपण WhatsAppच्या मदतीनेच येथे डॉक्युमेंट स्कॅन करू शकतो. तर मित्रांनो, हे कसं करायचं आणि हा अपडेट काय आहे याची संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, मी येथे माझं WhatsAppचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे आणि एक मी येथे चॅट ओपन केलेला आहे. WhatsAppमध्ये जे खाली अटॅचमेंटचं जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण डॉक्युमेंट्स सेंड करण्यासाठी डॉक्युमेंटवर क्लिक करतो, त्याप्रमाणे येथे डॉक्युमेंटच्या ऑप्शनवर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे तिसऱ्या क्रमांकाचं स्कॅन डॉक्युमेंट म्हणून एक नवीन ऑप्शन पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर हे ऑप्शन दिसत नसेल तर तुम्ही सर्वप्रथम तुमचं WhatsAppचं ॲप्लिकेशन आहे ते अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा तिसऱ्या क्रमांकाचा जो ऑप्शन आहे तो येथे पाहायला मिळेल. आता डॉक्युमेंट स्कॅन ह्या तिसऱ्या क्रमांकाच्या ऑप्शनवर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे डॉक्युमेंट स्कॅनर येथे आलेला आहे. येथे तुम्ही पाहू शकता की मॅन्युअल, ऑटो कॅप्चर असे विविध दोन ऑप्शन्स आहेत. हे दोन्ही ऑप्शन मी तुम्हाला येथे दाखवणार आहे. आता सर्वप्रथम मी येथे तुम्ही येथे पाहू शकता की मी येथे ऑटो कॅप्चरवर येथे क्लिक केलेला आहे. ऑटो कॅप्चरचा ऑप्शन मी येथे तुम्हाला दाखवत आहे आणि येथे ऑटो कॅप्चर होत आहे. तुम्ही येथे पाहू शकता एक डॉक्युमेंट येथे झालेला आहे. तुम्हाला जर ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲडवर क्लिक करून येथे अजून एकदा येथे ॲड करू शकता. सेकंड ऑप्शन येथे सेकंड पेज देखील तुम्ही येथे ॲड करू शकता. अशा प्रकारे तर येथे ऑटो कॅप्चर होऊन जाईल. तर मित्रांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला येथे डन, तुम्ही येथे पाहू शकता की तुमची जी क्वालिटी आहे ती इन्हान्स देखील तुम्ही इन्हान्सच्या ऑप्शनवर येथे क्लिक करून करू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता हे ओरिजिनल फोटो आहे आणि इन्हान्सवर येथे क्लिक केल्यावर तुमचं जे स्कॅन टाईप असं ऑप्शन इथे होऊन जाईल. ओके, आता इथे तुम्ही पाहू शकता खाली क्रोप आणि रोटेट असे देखील ऑप्शन आहे. ह्या इथून तुम्ही येथे ह्याला क्रोप देखील करू शकता, तुम्हाला अशा हवा असेल त्याप्रमाणे. ऑटोमॅटिक क्रोपवर क्लिक करू शकता, नो क्रोप असेल तर नो क्रोपवर क्लिक करू शकता, जेणेकरून फुल साईज येथे मिळेल. रोटेट तुम्ही अशा प्रकारे येथे करू शकता, then apply करू शकता, करायचं आहे तुम्हाला येथे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला येथे डनवर क्लिक करायचं आहे. डनवर क्लिक केल्यानंतर हा जो PDF आहे तो येथे तयार होईल आणि तुम्हाला येथे सेंडवर क्लिक करायचा आहे आणि येथे डॉक्युमेंट तुमचा येथे सेंड होईल. तर मित्रांनो, ही एक पद्धत झाली. आता जो दुसरा ऑप्शन आहे तो मी तुम्हाला इथं दाखवतो, मॅन्युअलवाला. स्कॅन डॉक्युमेंटवर मी येथे क्लिक केला आणि मॅन्युअलवर मी येथे क्लिक करत आहे. मॅन्युअलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मॅन्युअली येथे जे आहे ते फोटो येथे क्लिक करायचे आहेत, ऑटो कॅप्चर होणार नाही. आता मी येथे मॅन्युअली येथे फोटो क्लिक करत आहे. फोटो क्लिक झाल्यानंतर मित्रांनो तो येथे सेव्ह होत आहे, तुम्ही येथे पाहू शकता. आणि पुन्हा आता तुम्हाला दुसरा जर डॉक्युमेंट येथे ॲड करायचा आहे, तुम्ही व्यवस्थित फोटो काढल्यावर मी सध्या आता फोटो माझे व्यवस्थित हे ऑटो कॅप्चर होतं, सॉरी. आता मी बॅक जातो, पुन्हा मी स्कॅन डॉक्युमेंटवर क्लिक केला, मॅन्युअलवर क्लिक केलेला आहे. मॅन्युअलवर क्लिक करून मी येथे फोटो क्लिक करत आहे, तुम्ही इथे पाहू शकता. फोटो क्लिक केल्यानंतर सेम पद्धत आहे, आपल्याला सेम पद्धतीने सगळं येथे करायचं आहे आणि येथे डनवर क्लिक करायचं आहे. डनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा सेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला जो डॉक्युमेंट आहे तो येथे सेंड होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की आपण व्हॉट्सअपचा वापर करूनच डॉक्युमेंट स्कॅन कशा प्रकारे करू शकतो. डॉक्युमेंट स्कॅन म्हणजेच फोटोजचं रूपांतर आपण एखाद्या डॉक्युमेंटमध्ये PDF फाईलमध्ये कशा प्रकारे करू शकतो. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.